नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती पेन्शन योजना. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपयाचा लाभ दिला जातो. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, या योजनेसाठी पात्रता काय आहे, या योजनेसाठी कागदपत्र काय लागतात, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. या योजनेचा उद्देश आहे विधवा महिलांना अर्थसहाय्य देणं, त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी त्यांना आर्थिक मदत देणं, महिलांना सशक्त आणि आत्मनिर्भर बनवणं, आर्थिक विकास आणि जीवनमानामध्ये सुधार करणं या योजनेचा मुख्य उद्देश आहे. ही योजना राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राबवली जाते. महाराष्ट्र सरकारकडून निराधार आणि गरजू महिलांसाठी ही योजना राबवली जाते. या योजनेसाठी पात्र कोण आहे तर बघा, विधवा महिला, त्या महिलेचं कुटुंब दारिद्र्य रेषेखालील असलं पाहिजे, म्हणजे त्याच्याकडे BPL card असलं पाहिजे आणि वय 40 ते 70 वर्ष दरम्यान असावे लागते. अर्जदार किमान 15 वर्ष महाराष्ट्राची रहिवासी असावी लागते. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: पतीच्या मृत्यूचा दाखला, अर्जदाराच्या वयाचा पुरावा, मोठ्या मुलाचा वयाचा दाखला, राशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, बँक पासबुक, रहिवासी दाखला आणि अर्जदाराचा फोटो हे सर्व कागदपत्रे तुम्हाला अर्ज भरण्यासाठी लागणार आहे. या योजनेत मिळणारे लाभ: पात्र विधवा महिलांना दर महिन्याला 1500 रुपये ही रक्कम पेन्शन स्वरूपात दिली जाते. ही रक्कम सरकारने ठरवलेली असते आणि या रकमेमध्ये वेळोवेळी वाढ पण होऊ शकते. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा तर बघा, या योजनेसाठी दोन प्रकारे अर्ज करता येतो, ऑफलाईन पद्धतीनं आणि ऑनलाईन पद्धतीनं. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथं सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर आपले सरकार या पोर्टलवरती जायचं आहे, त्याच्यामध्ये सर्टिफिकेशन सर्व्हिस निवडायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना: सर्व कागदपत्र पूर्ण आणि बरोबर असणं आवश्यक आहे. अर्ज करताना संपूर्ण माहिती योग्य पद्धतीने भरायची आहे. अर्ज करताना जर माहिती तुम्ही योग्य भरली नसेल तर तुमचा अर्ज रिजेक्ट केला जाऊ शकतो, म्हणजेच तुमचा अर्ज नाकारला जाऊ शकतो. म्हणून सर्व माहिती योग्य आणि बरोबरच भरायची आहे. आणि पेन्शन थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये DBT पद्धतीने जमा केली जाते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.